मित्रांनो, मी ऋषभ अमित तांबे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली. तुम्हाला आपल्या एका शूरवीर मावळ्याची कथा सांगणार आहे. त्या कथेचे नाव गड आला पण सिंह गेला. संध्याकाळची वेळ होती. आई साहेब आपल्या महालाबाहेर पाहत होत्या. सोनेरी किरणांच्या प्रकाशात एक अवाढव्य किल्ला दिसत होता. त्या किल्ल्याचं नाव कोंढाणा. आई साहेब आपल्याच विचारात दंग होत्या. एवढ्यात शिवबा तिथे आले आणि त्यांनी पाहिलं की आपली आई कोंढाण्याकडे पाहत अगदी दंग झाली आहे. त्यांनी तिच्या मनातला विचार ओळखला आणि शिवबा म्हणाले, आई साहेब, काय आहे आपल्या मनात? आई साहेब म्हणाल्या, त्या किल्ल्यावरचं हिरवं निशाण आम्हाला बोचतंय. शिवबा म्हणाला, ते तर आम्हालाही खुपतंय. आईची इच्छा ती पूर्ण करायला आणि लगेच आपल्या मावळ्यांना बोलावले. महाराजांनी कोंढाणा किल्ला घेण्याचा विचार सांगितला. कोण कोण जिंकेल हा गड? महाराजांनी शब्द टाकला तेव्हा एक ताणकड ताडकन मावळा उठला आणि म्हणाला, मी जिंकतो हा कोंढाणा गड, मी जिंकतो हा कोंढाणा गड. तो कोण होता हा मर्द? कोण होता हा हिम्मत बहादर गडी? तो होता तानाजी. तानाजी महाराजांचा खेळगडी. तानाजी कोकणातल्या उमराठ या गावचा. तानाजी अंगापिंडानं भरदार होता. अरे, छाती तर एका बुरुजासारखी बुलंद होती. कोंढाणा किल्ला जिंकायला फारच अवघड, जीवाशीच खेळ होता. पण निधड्या छातीच्या तानाजीनं तो खेळ स्वीकारला. त्याच्याबरोबर त्याचा भाऊ सूर्याजी पण आला होता. तानाजी खर तर आपल्या मुलाच्या रायबाच्या लग्नाचं आमंत्रण द्यायला आला होता. मग शिवबा म्हणाले, मग हे काम आम्ही स्वतःच पार पाडतो. मग तानाजी उठला आणि म्हणाला, महाराज, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. तानाजी स्वराज्यासाठी आपल्या मुलाचं लग्नही बाजूला ठेवलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं हे काम पहिल्यांदा करायचं हाच त्यांचा वाना. मग मध्यरात्रीच्या वेळेला तानाजी आपल्या पाचशे मावळ्यांना घेऊन निघाला. गडाजवळ गुप्प अंधार पडला होता. पावलं न वाजवता दबकत दबकत तानाजी आणि त्यांचे पाचशे मावळे गडाखालच्या दरीत जमा झाले. गडाचा किल्लेदार उदयभान नावाचा राजपूत सरदार होता. गडाखाली गड गडाखाली घनदाट झाडी होती. प्रवेश करायला फक्त दोन दरवाजे होते, सिंहाच्या जबड्यासारखे. गडावर कडक पहारा होता, पण तानाजी जिकडे उभा होता तिकडे खोल दरी होती. त्यामुळे तिकडून कोणी येणार नाही म्हणून तिकडे पहारा नव्हता. तीच बाजू तानाजीनं निवडली. तानाजीनं आपल्या बरोबर एक घोरपड आणली होती. बांधली आणि दिली उभ्या कड्यावर फेकून. पण दोन वेळा घोरपड खाली पडली. तानाजीला आला राग. तो घोरपडीला म्हणाला, यशवंते, आता पुन्हा पडलीस तर तुझ्या खांडोळ्या करीन. मग काय गंमत, घोरपड बसली की कड्याला चिकटून. तानाजी आणि त्यांचे मावळे भराभर गड चढून वर गेले. एवढ्यात गडावरच्या पहारेकऱ्यांना मावळ्यांची चाहूल लागली. मुघल सैनिक आपापल्या तलवाऱ्या घेऊन मैदानात उतरले. घनघोर लढाई सुरुवात. उदयभान आपली तलवार घेऊन मैदानात उतरला. उदयभान आणि तानाजी लढू लागले. ते दोघे इतक्या जोरात लढत होते की जणू दोन ढगच एकमेकांवर आपटत होते. एवढ्यात उदयभानचा एक घाव तानाजीच्या ढालेवर पडला. तो घाव इतका जबरदस्त होता की तानाजीची ढालच तुटली. आता काय? पण तानाजी डगमगला नाही. त्यानं आपला फेटा हातावर गुंडाळला आणि लागला की लढायला बहादर. पण घात झाला. एकमेकांचा घाव अंगावर पडून दोघेही वीर खाली पडले. तानाजीला पडलेला पाहताच मावळे घाबरून पळायला लागले. सूर्याजीने ते पाहिलं आणि गेला धावत कड्याजवळ. ज्या दोरावरून ते चढून आले होते तो दोरच त्यानं कापला आणि मावळ्यांना म्हणाला, अरे अरे तुमचा बाप इथे धानाती पडला आहे आणि तुम्ही असे भ्यानासारखे पळता काय? फिरा माघारी आणि गड जिंकून दाखवा. मग दुप्पट वेगाने मावळे परत फिरले आणि जोर जोराने लढू लागले आणि बघता बघता मुघल पळायला लागले. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या महालातून कोंढाण्याकडे पाहत होते. एवढ्यात त्यांना गेल दिसली. महाराजांना बातमी कळाली, गड स्वराज्यात आला, मावळे जिंकले, कारण तशी खूणच ठरली होती. दुसऱ्या दिवशी सूर्याजी विजयाची बातमी सांगायला महालात आला, पण बरोबर तानाजी नव्हता. महाराजांनी अधीरपणे विचारले, कुठे माझा तानाजी? सूर्याजीच्या डोळ्यात पाणी आलं. सूर्याजी म्हणाला, महाराज, शत्रूशी लढता लढता आपला ताना स्वर्गात गेला. महाराजांना धक्का बसला. महाराजांना काही सुचेना. महाराज म्हणाले, अरे अरे गड आला पण माझा सिंह मात्र गेला. अरे गड आला पण माझा सिंह मात्र गेला. कोंढाणा जिंकून देणारा तानाजी आज भगव्या झेंड्यात समावला होता. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.